मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण चाचणीचे प्रकार बघणार आहोत, त्याचे वर्गीकरण बघणार आहोत. पहिल्या या चाचणीच्या प्रकारामध्ये, वर्गीकरणामध्ये प्रशासनाच्या आधारावर चाचणीचे वर्गीकरण कसे केले जाते त्याविषयी माहिती आपण बघणार आहोत. चाचणीच्या प्रशासनाचा आधार लक्षात घेऊन मानसशास्त्रीय चाचणीचे वर्गीकरण करता येते, ते खालीलप्रमाणे करता येते. मित्रांनो, मानसशास्त्र आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेक प्रकारच्या मानसशास्त्रीय चाचणीचा उपयोग केला जातो आणि या चाचण्यामुळे अनेक गुणांचे मापन होते. त्याचबरोबर अनेक संकल्पनेचे सुद्धा मापन केले जाते. दिवसेंदिवस निर्माण होणाऱ्या समस्येमुळे वेगवेगळ्या प्रकारच्या मानसशास्त्रीय चाचण्यांची निर्मिती केल्या गेली. यातीलच हा प्रशासनाच्या आधारावरचे वर्गीकरण हा घटक आपण बघणार आहोत. यातील पहिले वर्गीकरण आहे ते म्हणजे वैयक्तिक चाचणी. ज्या चाचणीचा उपयोग एका वेळेस एकाच व्यक्तीसाठी केला जातो त्या चाचणीला वैयक्तिक चाचणी असे म्हणतात. अशा प्रकारच्या मापनामुळे समस्येचे मापन हे अधिक व्यापक आणि खोलवर होते. या चाचणीला उपयोग शिक्षित व्यक्तीच करू शकतात. या चाचणीची विश्वसनीयता आणि वैधता अपेक्षेपेक्षा अधिक असते. उदाहरणार्थ यात भाटिया बुद्धी चाचणी, या चाचणीचा वेळ आणि खर्च पुष्कळ लागत असतो. चाचणीचे प्रशासनाच्या आधारावर वर्गीकरण केले जाते. त्यातील दुसरा प्रकार, दुसरे वर्गीकरण असे आहे ते म्हणजे सामूहिक चाचणी. ज्या सामूहिक चाचणीचा उपयोग एका वेळेस अनेक व्यक्तीसाठी करता येतो, ज्या चाचणीला सामूहिक चाचणी असे म्हणतात. या चाचणीमुळे वेळ आणि खर्चाची बचत होते. या चाचण्यांची विश्वसनीयता व वैधता साधारण असते. उदाहरणार्थ जलोटा आणि मानसिक बुद्धी चाचणी. मित्रांनो, प्रशासनाच्या आधारावर वर्गीकरण या दोन घटकात होत असते. एक म्हणजे वैयक्तिक चाचणी आणि दुसरी म्हणजे सामूहिक चाचणी. तर हा पहिला प्रकार आहे. मित्रांनो, या प्रशासनाच्या आधारावरचे वर्गीकरण आपण ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.